To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार. आज गाय वासरूची पूजा करायची. तर माझ्याकडे गाय वासरू आहे आणि मी पूजा करणार आहे. मला ना सकाळी ना घाई असते, त्यामुळे मी सकाळी पूजा केली नाही. मी आता पाचच्या नंतर पूजा करणार. लावायचं म्हणजे दारावरचा हा तोरण मी घेतलेला, तो आता मी लावते. छान वाटतं. लावलं नाही, छान नाही वाटत. हे आम्ही गणपतीच्या दिवशी आणलेलं होतं, पण याच्यात हाय की माहीत नाही, ते ठेवून दिलेलं होतं मी. तर असेल तर मारून घेते याच्यावर. बस दम थोडा होता, सुरुवातीला वाटला भरपूर असेल म्हणून मारत गेली, तर बघा याच ह्याला लागलाय. बाकी बघूया आता. संध्याकाळचे वाजायला आले साडेपाच आणि आम्हाला आता पूजा करायची गाय वासरूची. मेन गोष्ट दुपारपासून मी घरातले काम करत होते आणि सकाळी तर काही गडबडीत नाही सर्व पूजा बिजा करायला जमत नाही, कारण ना खूप घाई असते. तर मी बोलली चला आता माझ्याकडे ना गाय वासरूची मूर्ती आहेच, ही बघा मी तुम्हाला दाखवते. तर मी बोलले हाय ना, मग आपण पूजा करूया, कारण आज तिचा दिवस आहे. तर नेत्राला बोलली जरा डेकोरेशन कर करू, मी तुम्हाला दाखवते नेत्रा कसा डेकोरेशन करते. तर हे मोराचे पिसं पण होते. तर नेत्राला बोलली जरा पाठीमागे ना असं काहीतरी डेकोरेशन पाहिजे. तर तर चला आता नेत्राने डेकोरेशन केलं आहे आणि आता मी गाय वासरूची पूजा घेते करायला. तर मी दाखवते, मी पहिल्यांदाच करते, माझ्याने होईल तसं करते, पण मला हे सर्व आवडतं करायला. माझ्याकडे गाय वासरूची मूर्ती आहे म्हणून करते मी, नाहीतर मी बाहेर गाईला नमस्कार करून चारा बिरा दिला असता. तसं आम्ही करणार आहे. माझे मिस्टर ऑफिसला जातात ना, त्यांच्या बाजूलाच गाय असतात, वासरू पण असतं, वासरू पण असेल ना हो. चला आधी पूजा करूया आपण. कुठे गेला आता?
काय कर काय चालू मार खाणार आहे. इथे. चला फायनली झाली माझी पूजा करून गाय वासरूची आणि खरंच खूप छान वाटतं. मी पहिल्यांदा पूजा केली आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. आणि इथे ना देवीचे गाणे लागले, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला मी लावते लावते आणि ह्या गाणं ना मला भरपूर आवडतं. कॉपीराईट लागेल म्हणून मी आवाज कमी केला आहे. तर आता तुमच्याशी बोलल्यानंतर आवाज करेल, कारण वाजले साडेसहा. तेलाचा दिवा लावून घेतलाय. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली, नंतर विष्णू देवांची केली आणि मग गाय वासरू माझ्याकडे होते त्यांची पूजा करून घेतली. आणि मस्तपैकी यांना गूळ आणि सुकं खोबऱ्याचं नैवेद्य दाखवलं आहे. आणि ही मिठाई आणलेली होती मिस्टरांनी, ते दाखवले. साईडला मी असे मोरा मोर ठेवले, कारण हे होते आमच्याकडे. म्हणजे चला काहीतरी वेगळं. आणि अशी मी छानपैकी पूजा करून घेतली आहे. आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आता मी चालले डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये थोडा सामान संपलाय, म्हणजे साबण पावडर, तर मी जाऊन येते. बाकी कडधान्य नाही एवढे भरणार आहे, पण मेन मेन गोष्टी आहे ना साबणाची, तीच संपले. एक एक हिचा साबण माझा साबण असं आणण्यापेक्षा म्हणजे चला जाऊन येते. म्हणून आता मिस्टरांना बोलले चला जाऊया आपण. तर चला नेत्रा मॅडम आहे घरी, चल नेत्रा मी येते हा. काय चला बाय. हे बघा गाय आणि वासरू.
मला नाही नाही येत, मी घाबरते ना. मी पण घाबरतो.
अगं हात लाव तिला.
मिस्टर पाया पडा. कर ना बाबू, घाबरते काय? चल. पार्कामध्ये लाइटिंग लागली आहे आणि आता हप्ताभर इथे खूप खूप मजा येणार. चला तुम्हाला पूर्ण पण दाखवते. नाही ना कोणाला यायचं आहे आमच्या इथे दादरला पार्कामध्ये या आणि एन्जॉय करा लाइटिंगचे. योगिनी या. फायनली आम्ही आलो आता डीमार्ट मध्ये, माड बाजार. आता ट्रॉली छोटी घ्या. स्मार्ट बाजार मध्ये आलो आम्ही. आले ना योगिनी सामान भरते. ए बाबू ये नको, चल.
रुपये महाग आहे.
काय
आठशे रुपये महाग आहे.
काय आईस्क्रीम घेतोय योगिनी, वेनेला घेतलंय फक्त नऊ रुपये, ऑफर चालू आहे.
Thank you.
तिची नऊ रुपयावाली, माझी पन्नास रुपये ऑफर. एक दे ना, पन्नास रुपये द्या मिस्टर. चला आता फायनली मी आली डीमार्ट मधून आणि खरंच मी खूप थकली आता, तरी पण मी बोलले चला आता तुमच्याशी दोन शब्द बोलते आणि ब्लॉग एंड करते. तर हे बघा, हा सामान घेऊन आले डीमार्ट मधून. तीन हजार आठशे रुपयाचा हा सामान आहे. एवढाच सामान भरायचं होतं, काही नाही, फक्त ते हार्पिक, लॉयझल हे सर्व साबण संपलेले होते. बाकी कडधान्यामध्ये मी कुठलाच कडधान्य भरले नाही, फक्त मुगाची डाळ आणि ह्या सर्व सामानावर ही एक किलोची साखर भेटलेली, कारण आधीचे तीन पॅकेट आहे माझ्याकडे. आणि योगिनी मॅडम आता दिवेला बोली रंगो करून, आता ही दिवे रंगवणार आहे. कंदीलचा का अजून पत्ता नाही आणि अजून काहीच कसलं काही झालं नाही कंदील बनून. आता बघूया उद्याचा दिवस कंदील लाइटिंग लावायची आहे आणि आता जेवण सुद्धा बनवायचं आहे. तर चला आता इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ. Bye bye, good night.